सध्या बारामतीत काहीसं वेगळं चित्र दिसतंय, ते म्हणजे आता बारामतीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत पाहावयास मिळणार आहे. आता त्याच अनुषंगाने राजकीय वर्तुळात चर्चाही सुरू झालेली आहे, प्रतिक्रियाही समोर येत आहेत. प्रवीण दरेकर यांनी वक्तव्य केलंय. फोडाफोडीचं राजकारण करणारा राज्यातील नेता कोण असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर सुनेत्रा पवार आई समान असतील तर त्यांना समर्थन द्या असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. प्रवीण दरेकर यांनी सुप्रिया सुळेंना टोलाही लगावलाय.
आपली मोठी वहिनी आई समान असल्याचं सुप्रियाताई सांगतायत आणि भाजप घरफोड्या करत असल्याचा आरोप त्या करतायत. मला वाटतं सुप्रियाताई, महाराष्ट्रातील जनतेला नीट माहीत आहे की फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता या राज्यात कोण आहे. ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरं फोडली तो घरफोड्या कोण आहे हेही या महाराष्ट्राला नीट माहीत आहे.